यंदा मान्सून राज्यात वेळेवर दाखल झाला आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यात पावसाने धुमाकूळ घातला आहे. परंतु नांदेड जिल्ह्यात मान्सून दाखल झाला असला तरी म्हणावा तसा पाऊस झाला नाही. जिल्ह्यात आतापर्यंत पस्तीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. शेतकऱ्यांनी बी बियाणांची खरेदी केली आहे. शेतीच्या मशागतीचे कामे देखील आटपून खरीपाच्या पेरणीसाठी नांदेड जिल्ह्यातील शेतकरी सज्ज आहे. परंतु जिल्ह्यातील अनेक तालुक्यात पावसाचे आगमन झाले नाही. काही तालुक्यात अत्यल्प पाऊस झाला आहे. त्यामुळे नांदेड जिल्ह्यातील पेरण्या पावसाअभावी खोळंबल्या आहेत. या आठवड्यात हवामान खात्याच्या अंदाजानुसार पाऊस अपेक्षित आहे. शेतकऱ्यांनी शंभर मिलीमीटर पाऊस झाल्याशिवाय पेरणी करू नये असे आवाहन जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी केले आहे.
पेरणीच्या विषयी सध्या आपल्या जिल्ह्यामध्ये साधारण पस्तीस एम एम एवढा पाऊस झालेला आहे. थोडासा या आठवड्यामध्ये हवामान विभागाचे जे अंदाज आहेत त्या अनुषंगाने पाऊस अपेक्षित आहे. एकदा नव्वद ते शंभर एम एम पाऊस झाल्यावरती शेतकरी पेरणी करू शकतात, अशा प्रकारच्या सूचना कृषी विभागाने दिलेल्या आहेत.
कारण की सर, पाऊस काळा जु मिरूग निघून आज दहा बारा दिवस झालेला आहे. हो, त्याकरता पेरणीचे शेतकऱ्याला वेध लागलेले आहेत. त्यामुळे शेतकरी आतुरतेने पावसाची वाट पाहत पाहत आहेत. ऊन तर फार निघालेलं आहे, पेरत आहेत आता. ही साडेचार हजार रुपयाची बॅग आहे, बाराशे पोतं आहे डी ए पीचं. हो, पाण्यापिण्याची काही सुविधा नाही, निसर्गावर अवलंबून शेती आहे.
सुविधा.
मला पाच एकर जमीन आहे, तीन एकर आहे.
Loknayak news.